नमस्कार मंडळी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. इथे आज आपण बघतोय सोलापुरी चादरी. Solapur म्हटलं की चादरी तसं शेंगदाणा चटणी यासाठी अतिशय प्रसिद्ध. सुती कापड तसंच उत्तम नक्षीकाम आणि अतिशय टिकाऊपणा म्हणूनच प्रसिद्ध. चादरी पूर्वी हातमागावर बनवत होत्या, पण आता मशीनवर बनवल्या जातात. प्रसिद्ध असलेल्या पुलगममध्ये आपण इथे आलेलो आहे. इथे वेगवेगळ्या कापडी या, या पिशव्या आपण बघतोय. अतिशय रंग का रंगीत आणि वेगवेगळे डिझाईन यामध्ये प्युअर कॉटनमध्ये आपण या बघतोय. हे आहे पुलगमचं textile शोरूम. इथे आपण आलेलो आहे. तसंच इथे आपण पुढे बघणार आहोत nasleshengachatni. इथे हे मौसूद पंचे अतिशय सॉफ्ट, हाताला लागणारं मौसूद असं कापड हे इथे बघतोय. ह्याची किंमत एकशे दहा रुपये आहे. इथे आपण बघतोय हे wholesale market आहे पुलगमचं, तिथे आपण आलेलो आहोत. इथे या सोलापुरी चादरी वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तसंच वेगवेगळ्या रंगांमध्येही तुम्हाला हे उपलब्ध आहेत. अतिशय छान प्रिंट आणि या प्रसिद्ध अशा सोलापुरी चादरी इथे आपण बघतोय. याची किंमत तीनशे तीसला एक अशी आहे. यानंतर इथे आपण या टोप्या बघतोय. या पूर्ण हे होलसेलमध्ये त्या मिळतात. बारा नग चं हे पॅकिंग आहे आणि हे पूर्ण पॅकिंग हे शंभर रुपयाला या बारा टोप्या अशा आहेत. इथे हे डबल बेडची ही बेडशीट ही दोनशे तीसला ही डबल बेडशीट प्युअर कॉटनमध्ये आहे. इथे दुसरी बेडशीट ही ही देखील दुसरा रंग कलर्स डिझाईनमध्ये ही सुद्धा दोनशे तीसलाच आहे प्युअर कॉटनमध्ये. आणि याच्याबरोबर आपण इथे बघतोय ही डिझाईन्समध्ये याच्यामध्ये पिलोसुद्धा याच्याबरोबरच मिळतात.
यानंतर इकडे सेपरेट पिलोज अशा पद्धतीने या विकायला आहेत. हे हे सत्तर रुपयाला दोन पिलो अशी याची किंमत आहे. इथे आपण बघतोय या सगळ्यात मोठी साईजची पिलोमध्ये त्या आहेत आणि या दुसऱ्या वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पाहिजे तशा कलर्समध्ये आपण इथे बघतोय. काही पस्तीस रुपयाला आहेत, काही पन्नास रुपयाला आहेत, अशा पद्धतीने इथे सत्तरला आहेत. वेगवेगळे डिझाईन्स आपण इथे बघतोय, अतिशय छान. यानंतर पुढच्या पंच्याण्णव रुपयाला या सिंगल बेडशीट आहेत. पंच्याण्णवमध्ये सिंगल वेगवेगळ्या कलर्समध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. इथे आपण बघतोय ही देखील पंच्याण्णवलाच आहे सिंगलची बेडशीट. याच्याबरोबर पिलो नाही आहेत, पिलो सेपरेट घ्यायला लागतील. हे पुलगमचं शोरूम, textile चं शोरूम आहे. इथे इथे wholesale market यामध्ये आपण या शोरूममध्ये पायपुसणी, सतरंजा, बेडशीट्स, ब्लँकेट्स असं सगळं अवेलेबल आहे. तसंच साड्यांचं सेक्शनही सेपरेट आहे. इथे आपण बघतोय हे सगळं हे पंचे, सोलापुरी चादरी. यानंतर आपण nasleshengachatni घ्यायला आलेलो आहे. या दुकानामध्ये हे सगळे प्रॉडक्ट्स वेगवेगळे. इथे आपण ही कडक भाकऱ्या या ज्या मिळतात त्या घेतलेल्या आहेत. इथे हा प्रसिद्ध मक्याचा चिवडा, नंतर ही नसले चटणी, शेंगा चटणी ही उपासाची आहे. त्यानंतर ही कांदा लसूण चटणी, ही शेंगा चटणी, ही नेहमीची आणि ही उपासाची शेंगा चटणी असे दोन प्रकार त्यामध्ये आहेत. ही आहे मसाला मिरची, ही देखील अतिशय चवदार लागते. कढी खिचडीबरोबर ही तळून अतिशय छान लागते. यानंतर इथे हा एक काळा मसाला, काळा तिखट मसाला हा त्या नसले त्यांचाच आहे. इथे अर्धा किलोला साडेचारशे साडेचारशे रुपये अशी किंमत आहे या काळा तिखट मसाल्याची.
यानंतर हे शेंगदाणे, हे उपासासाठी भाजलेले शेंगदाणे, थोडेसे मोठी साईज असते शेंगदाण्यांची. अशा पद्धतीने हा सगळा नसले प्रॉडक्ट्स हे सगळे आपण घेतलेले आहेत. आणि हो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक, सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. आता भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.